देशामध्ये इलेक्शन मॅन्युप्युलेट करण्याच्या दृष्टिकोनातून जो जुना नाईन्टीन नाईन्टी वनचा इलेक्शन कमिशन रेग्युलेशन ऍक्ट होता तो रद्द करून हा नवीन आणलेला आहे. हा नवा ऍक्ट इलेक्शन कमिशनला गुलाम करणारा आहे. आणि इलेक्शन कमिशन गुलाम झाला तर फ्री आणि फेअर निवडणुका ज्या झाल्या पाहिजेत त्या होणार नाहीत. आणि म्हणून इंडियाचे जे घटक आहेत या सर्वांनी त्यांच्या ॲब्सेन्समध्ये सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये मंजूर करण्यात आलं, त्याला कडकडावून त्यांनी असताना विरोध केला पाहिजे आणि आपली पक्षाची भूमिका सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मांडली पाहिजे. एक दुसरा महत्वाचा बदल तो म्हणजे रिजनल इलेक्शन कमिशनर जे नेमल्या जात होते, या रिजनल इलेक्शन कमिशनरला फक्त चीफ इलेक्शन कमिशन काढू शकत होता, त्याची परवानगीची गरज होती. आता रिजनल इलेक्शन कमिशनरला सरकारच काढू शकते असा महत्वपूर्ण बदल त्या ठिकाणी केला आहे. वरची मशिनरी हातात आली नाही तर खालची मशिनरी आपल्या हातामध्ये कशी येईल या दृष्टीने या बिलामधला नव्या बिलामधले तरतूद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की पूर्ण इलेक्शन मशिनरी ही या बिलामार्फत गुलाम करण्यात आलेली अशी परिस्थिती आहे. माझं निवेदन संपलं, आपण आता विचार.
सर, इंडिया गठबंधनमध्ये आपण बोलले होते की आमचा वकील जो आहे, म्हणजे शिवसेनेचे जे नेते आहेत.
हे पहिल्यांदा संपू द्या, मग राजकीय येऊ.
सर, या तुम्ही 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 म्हणाले की I S अधिकारी एकही नव्हते यापूर्वी या निवडणूक आयोगामध्ये, पण काही काही ठिकाणी काही काही होते.
ते नाही, पूर्वी तरतूद अशी होती की कोणीही इलेक्शन कमिशन होत होतं.
हं, हं.
प्रथा अशी पडत गेली की काही अधिकारी, काही नॉन अधिकारी असे असणारे म्हणून ते इलेक्शन कमिशन होत राहिलं.
असे होते.
आता त्यांनी असताना म्हटलंय की who has hold the post, uh, who has only post holders equivalent rank to secretary यांनाच फक्त असताना इलेक्शन कमिशन नेमता येईल, इतरांना नेमता येणार नाही. That is section five of the new act.
म्हणजे I S अधिकारी, यू पी एस सी
पण I S अधिकारी तेवढेच.
सर, याचा जो मसुदा आला होता त्यावेळेस सुद्धा हे असं होणार आहे असं उघड झालं होतं. त्या काळामध्ये कोणत्याही विरोधी पक्षाने याच्यावर आवाज उठवला नाही.
ते प्रश्न असा आहे की ते सभागृहामध्ये ज्या चर्चेला येणार होतं, सभागृहामध्ये चर्चेला आलं नाही, म्हणजे आलं ते कधी आलं तर शेवटच्या
हो,
निलाम
आता आलं
दिवशी आलं, की ज्या दिवशी असताना पूर्ण ऑपोजिशन ऍबसेंट आहे त्या दिवशी आलं.
निलाम.
त्याच्यामुळे अपोज करायला कोणीच नाही, रुलिंग पार्टीने मंजूर केलं आणि मोकळे झाले.
नाही, बाहेर पण बोलला गेलं नाही. याच्यापूर्वी जेव्हा मसुदा जेव्हा आला त्यावेळेस त्यावेळेस बदल केला होता त्यांनी.
त्यावेळेस असताना बदलाची चर्चा राज्यसभेमध्ये ज्यावेळेस झाली त्यावेळेस बदलाची चर्चाची चर्चा झाली होती आणि म्हणून त्यांनी असताना वेळ थांबवला होता.
हां हां
कारण का दोन हजार बावीस मध्ये राज्यसभेमध्ये ते मंजुरात झालं होतं, ते लोकसभेला आलं येऊन थांबलं होतं बावीसलाच.
बरोबर.
त्यांनी यावर्षी घेतलं नाही, पण आता ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की ऑपोजिशन नाही, चर्चेला घेतलं आणि संपून टाकलं.
सस्पेन्शन याकरताच केलं गेलं असं तुम्हाला म्हणायचं आहे? हे मंजुरी करून घ्यायचं होतं किंवा क्रिमिनल, हे क्रिमिनल I P C जे बदलले, C R P C बदलले, I P C बदलले.
हे आहे त्याच्याबरोबर असताना C C R P C R P C आहेत, वेगवेगळे कायदे आहेत, त्याच्यासाठीच असणारे सस्पेन्शन आहे.
हां, Okay,
Suspension is with motive, not without motive.
मोठी होता यामागे.
Motive होता तो मोटिव्ह आता स्पष्ट होतोय की त्यांना असताना काही महत्वाची बिलं जी आहेत ती मंजूर करून घ्यायची होती.
सर ते सर एक सर एक कृषी संदर्भात पण मागे असे कायदे केले होते, मोठं आंदोलन झालं पंजाबमध्ये वगैरे, नंतर त्यांना मागे घ्यावं लागलं. या संदर्भात कुठे अग्रेसिव्ह कोणी भूमिका घेणार की काही आपल्या आंदोलनाचं काही?
नाही, म्हणूनच मी असताना एनडीएच्या घटक पक्षांना आम्ही याच्या संदर्भातलं असताना सुप्रीम कोर्टात जाणार आहोत.
परंतु सर, आजपर्यंत काँग्रेसने कधीही ईव्हीएम बद्दल विरोध केला नाही, कारण की ते त्यांचंच आणलेलं षडयंत्र होतं. तर आता ते का बरं विरोध करणार सर?
हा संपला का इश्यू? हा इश्यू
नाही नाही नाही, संपला नाही. अजून मला प्रश्न करायचा आहे
E M E M
हा विषय वेगळा आहे.
की तुम्ही सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टात जाणार हे असं म्हणताय, परंतु रस्त्यावरचं आंदोलन किंवा इतर जे विरोधी पक्ष आहेत त्यांना
त्यांना आम्ही असताना ह्याच्यावरती बोलवणार बैठकीला.
हां.
पण आमची आम्ही एवढा मोठा पक्ष नाही की ते आमच्या असणाऱ्या निमंत्रणाला येतील, पण आम्ही निश्चितपणे त्याच्यातला असणारा प्रयत्न करू एनडीएच्या घटक पक्षांना लिहायला की हा एक महत्वाचा प्रश्न आहे, याच्यावरती तुम्ही बैठक तुम्ही बोलवता नाही तर आम्ही बोलवतो, त्या बैठकीमध्ये आपण यावं, ते प्रयत्न आम्ही करू ना.
हां
पण हा संसदेने केलेला कायदा आहे, संसदेने केलेला विधेयक मंजूर आहे, सुप्रीम कोर्टात इंटरफेअर करू शकते का?
ऑफकोर्स हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे.
हां.
पार्लमेंटला आता एक महत्वाचा आम्ही त्याच्यामध्ये आहेत, मेनका गांधीच्या केसपासून सुरुवात झालेली आहे पॉवर्स ऑफ पार्लमेंट म्हणून. संविधानाच्या बाहेर पार्लमेंटला पॉवर्स नाही असं एक सूचक वाक्य आहे आणि ते बहुतेक आता असताना दोन चार नवीन पेटिशन्स आहेत की त्याचं हिअरिंग सुप्रीम कोर्टामध्ये संपलं आणि हायकोर्टामध्ये संपलं तर भारतातल्या राज्यकर्त्यांना त्या they have very limited powers, जगामधला त्यांना असताना अनलिमिटेड पॉवर आहे, पण इथे राज्य करताना त्यांना लिमिटेड पॉवर्स आहे आणि त्या ह्याच्यामधला असणार आहे ते तिथे असताना आता अधोरेखित होईल.
अच्छा.
आम्ही फक्त एवढंच विनंती करतोय सुप्रीम कोर्टाला हायकोर्टाला की तुम्ही असताना ताबडतोब ते हिअरिंगला घ्या.
अच्छा.
तुम्ही एक मगाशी म्हटलं की घटनेच्या चौकशीला धरून नाही.
हे घटनेच्या चौकटीला धरून independency of election commission is a basic feature of the constitution. तुम्ही त्याला ज्यावेळेस नोकर केलेला आहे
हां.
त्यावेळेस त्याची इंडिपेंडन्सी तुम्ही कॉम्प्रोमाइज केलेली आहे. दुसरं त्याच्यामध्ये असं आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय, सात महिन्यापूर्वी दिलेला निर्णय की इलेक्शन कमिशन वादातीत आहे तुमच्या अपॉइंटमेंटच्या संदर्भातलं आणि म्हणून with the consent of government तिथे अटर्नी जनरल सुद्धा हजर राहिले होते. तेव्हा तिथे असणारं जजमेंटमध्ये त्यांनी असणारं हे केलं की prime minister, leader of the opposition आणि अंपायर म्हणून चीफ जस्टिस ऑफ इंडिया यातून इलेक्शन कमिशन आपण असताना अपॉइंट केला पाहिजे आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे अपॉइंट केले केल्यानंतर त्याचा वादातीत ते होण्यात होणार नाही आणि पाच वर्ष he will be there, म्हणजे पाच वर्ष तीन वर्ष जे काही टेन्युअर आहे त्याचं आहे. आता ज्या नवीन बदलामध्ये तो पासष्ट वर्षापर्यंत राहू शकतो.
हां, शासकीय जो नियम आहे सरकारी सरकारी कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना.
शासकीय नियम जो आहे
बरं, पुढच्या निवडणुकीच्या संदर्भात काय म्हणतं मग? आता जर असं हे इलेक्शन कमिशन झालं, पुढच्या काळात चोवीसच्या
तर मी त्यांना म्हटलं ना, कॉम्प्रोमाइज झालं नाही.
चोवीसच्या निवडणुका ह्या
चोवीसच्या निवडणूक बिल लागू झालं, प्रेसिडेंटनी सही झालं, ते लागू झालं.
पण सेक्शन
त्याच्या त्याच्यामुळे आता त्यांना त्यांचे जे नियम त्यांनी केले, इंडिपेंडन्सी त्यांची जी होती, इंटरनल फंक्शनिंग जी त्यांची इंडिपेंडन्सी होती की त्यांनीच त्यांचे नियम करावे आणि त्याच पद्धतीने त्यांनी वागावं असं जे होतं ते सगळं संपलं. आता ह्या बिलाप्रमाणे तुम्ही वागा.
याचा माझा एक पुढचा प्रश्न आहे की या पद्धतीने जर तुम्ही असं म्हटलं की आयोगामध्ये मतभेद होऊन आणि ते इलेक्शन होईल, तर पुढच्या निवडणुका होणार की नाही?
हो, सेक्शन फोर्टीनचे
मतभेद झाले तर पोस्टपोनमेंट आणि इलेक्शन पोस्टपोनमेंटची प्रोव्हिजन नाही आहे.
हां,
इथे असताना जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेची त्यांनी मानसिकता इलेक्शन न घेता पोस्टपोन करता कोर्टामध्ये गेले, सगळे झाले. कोर्टाने सुद्धा त्याच्यामध्ये फार जेवढं लक्ष द्यायचं तेवढं लक्ष दिलं नाही की का तुम्हाला हे विदाऊट इलेक्टेड गव्हर्नमेंट तुम्ही असताना फायनान्सेस ड्रॉच करू शकत नाही. ही जी एक प्रोव्हिजन संविधानामधली होती ती कोर्टाने सुद्धा फाट्यावर मारलेली, मी नाही म्हणत नाहीये. आणि त्याच्यामुळे आता असताना गव्हर्नमेंटचे हे झाले की आम्ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या केल्या, आता विधानसभा आणि लोकसभा आम्ही पोस्टपोन करण्याची प्रक्रिया सुरुवात केली आहे त्यांनी,
म्हणजे निवडणुका होणार नाही.
म्हणजे निवडणुका होणार नाही.
सेक्शन फोर्टीनुसार जे आपल्याला अधिकार होते निवडणूक आयुक्तांना, मुख्य निवडणूक आयुक्तांना, ते सेक्शन फोर्टीनुसार
नाही, सेक्शन फोर्टीन हा पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट प्रमाणे ती प्रेसिडेंट ऑफ इंडिया नोटिफिकेशन एकदा त्यांनी जाहीर केली की त्याच्यामधल्या तारखा येतात सगळ्या, तिथपासून ते इलेक्शनचे काउंटिंग होऊन सर्टिफिकेट देईपर्यंत कुठलंही कोर्ट इंटरफिअर करू शकत नव्हतं.
हां काढल्यानंतर ती प्रक्रिया सुरू निघेपर्यंत करत नाही
आणि म्हणून मी म्हटलं की त्याला सोल पॉवर्स देण्यात आल्या होत्या फॉर कंडक्ट ऑफ इलेक्शन. तुम्हाला त्या इलेक्शनच्या संदर्भातलं काहीही पिटिशन दाखल करायचं असेल तर ते आफ्टर इलेक्शन संपल्यानंतर, कारण का इलेक्टेड गव्हर्नमेंटच पैसे खर्च करू शकते, ऍडमिनिस्ट्रेशन पैसे खर्च करू शकत नाही.
त्याच्यानंतर
आणि इलेक्टेड गव्हर्नमेंट म्हणजे पार्लमेंट किंवा असेंब्ली. त्याच्यामुळे असेंब्ली आणि पार्लमेंट कदाचित ती बे बेकायदेशीर सुद्धा असेल, मान्य आहे मला, पण ती अस्तित्वात असली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून इलेक्शन कमिशनला ॲब्सोल्यूट पॉवर्स देण्यात आलं त्या पिरियडमध्ये.
तुम्ही याला कॉन्स्टिट्युशनल डिक्टेटरशिप म्हणू शकाल, सहमती हुकुमशाही?
कुठली?
या पद्धतीने जेव्हा इलेक्शन कमिशनमध्ये बदल केला असतो.
नाही, मी आता म्हणेन की जी हुकुमशाही होती इलेक्शन कमिशनची, ती हुकुमशाही संपवली.
ती संपली, पण आता पीएमची हुकुमशाही.
आणि आता असणारा सहमतीची नाही,
सहमती सहमती हुकुमशाही.
हा,
आता असणारा पंतप्रधानाची हुकुमशाही आली.
हुकुमशाही, येस.
विचार बा, विचार विचार
बर, आता काय विचारता विचारा.
हा, अ, मनोज जरांगेची डेडलाईन उद्या संपते चोवीस तारखेला शेवटी.
नाही, विचार ना.
आता त्यांनी परत सांगितलंय की वीस तारखेपासून मुंबईला आझाद मैदानामध्ये आंदोलनाला सुरू, आंदोलन जे आहे ते सुरू करणार आपण.
कुठच्या वीस जानेवारी?
जानेवारी.
हा, जानेवारी वीस.
अच्छा, मग हे थांबवणार आणि वीस पासून सुरुवात करणार.
हा, मुंबईमध्ये.
चलो मुंबई वीस तारखेपासून.
स्ट्रॅटेजी काही लक्षात येत नाहीये माझ्या.
सर, इंडिया आघाडीने ईव्हीएम वर जो ठराव घेतला, त्यांनी म्हटलं की ईव्हीएमचं पण एक प्रकारे इनडायरेक्टली समर्थन केलं, पण सोबत व्हीव्हीपॅटचं हंड्रेड पर्सेंट काउंटिंगची अट टाकली, अशी डिमांड ठेवली.
आपल्याला एक माहीत असेल की कर्नाटकमध्ये ह्या नाही मागच्याच्या मागच्या निवडणुकीमध्ये
हम्म.
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे असणारा पाच मतदारसंघामधलं ईव्हीएम मधलं मतदान आणि व्हीव्हीपॅट मधलं मतदान आपण असं काउंट करावं.
हम्म.
काउंटिंगमध्ये ईव्हीएमचं याच्यामधनं एक्स निवडून आला.
हां.
ज्यावेळेस व्हीव्हीपॅटचं मतदान झालं, म्हणजे मतदान काउंटिंग झालं, त्यावेळेस वाय निवडून आला.
मोजणी झालं. हम्म.
ते मॅटर कोर्टात गेलं आणि कोर्टानं सांगितलं वाय जो आहे व्हीव्हीपॅटने निवडून आलेला आहे तो खरा निवडून आलेला आहे.
हम्म. हे कुठल्या हायकोर्टमध्ये?
हे हायकोर्टमध्ये कर्नाटक गव्हर्नमेंट कर्नाटकचं आहे, म्हणजे दोन आत्ता झालेलं दोन हजार एकोणीस दोन हजार तेराच्या निवडणुकीमधलं आहे.
तेरा.
हा, तेराच्या निवडणुकीमधला आहे आणि that is reported.
हम्म.
हे आता हे जर घडलं असेल,
हम्म. हम्म.
डिफरन्स कशाचा आला? ईव्हीएमचा आला आणि व्हीव्हीपॅटचा आला. देअरफोर आम्ही जे म्हणतोय की there is a possibility of manipulation apparently आलेली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसच्या जे निवडणुका झाल्या त्या दोन हजार एकोणीस निवडणुकीपासून तीनशे बहात्तर पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीजमध्ये
हम्म.
Press conference.
Deficiency of voting आणि ॲडिशनल वोट्स म्हणजे मायनस वोट आणि प्लस वोट हे three hundred and seventy three कॉन्स्टिट्युन्सीजमध्ये आलेले आहेत आणि काही मतदारसंघामध्ये ॲज हाय ॲज लाखापर्यंत आहे. त्याच्यामुळे असणारा आता ग्राउंड जे आहे ते हे म्हणायला लागले की वेदर this is result जो येतोय तो ट्रुथफुल आहे की मॅन्युप्युलेटेड आहे. त्याच्यामुळे ही चर्चा आता सुरुवात झालेली आहे. या राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या, मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड आणि इव्हन तेलंगणा, माझ्या माहितीप्रमाणे दोनशे तेवीस असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीज यांच्यामधला poll votes and counted votes याच्यामधला difference आलेला आहे. आता हा एवढा मोठा डिफरन्स येणार असेल तर मग आमचं म्हणणं आहे जनरल पब्लिकनीच आता असताना हा विचार केला पाहिजे की ईव्हीएम जर आपण केलेलं मतदान रिफ्लेक्ट करत नसेल तर बॅलेटवरती आलं पाहिजे. आता बॅलेटवरती प्रचार करताना काय चाललंय की बॅलेट लुटल्या जाऊ शकतात, ईव्हीएम सुद्धा लुटल्या जाऊ शकतात, पण बॅलेटमध्ये मी माझ्या मताचा मालक आहे, ईव्हीएम मध्ये मी माझ्या मताचा मालक नाही, मी फक्त बटनाचा मालक आहे. त्याच्यामुळे आम्ही असं म्हणतोय की जिथे मी माझ्या मताचा मालक नाही तिथे ही सिस्टम तुम्ही बदला किंवा ईव्हीएमच तुम्हाला कंटिन्यू करायची असेल तर माझ्या बटनाच्या बाजूला मी दाबलेला बटन तो सिम्बॉल सुद्धा आला पाहिजे.
आज मी दाबलेल्या बटना बटन दाबतोय मी,
बिलकुल.
त्याच सिम्बॉलला गेलंय का मला हे कुठे दिसतच नाहीये. म्हणून it's a blind vote मी असं म्हणतोय. मी माझ्या मताचा मालक नाही.
सर, म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये जो राहणारा जो लोकशाही हा तंत्र राहणार नाही आहे.
ते म्हणून आमचं सगळ्यांचं मा म्हणजे आम्ही आमचं भूमिकाच आहे की आज काँग्रेसनी त्याच्या बाबतीत असताना केलेलं आहे, ऑल पा इंडियाच्या पा इंडियामध्ये त्यांनी असताना हे केलं पाहिजे की आम्ही बॅलेटवर जो काही इनॅक्टमेंट पास झालेला आहे पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट, त्याच्यामध्ये तुम्ही बॅलेटवरती घेऊ शकता किंवा तुम्हाला पाहिजे तर ईव्हीएम वरती घेऊ शकता.
आणि सर, व्हीव्हीपॅट
मला अजून कळत नाहीये की इंडिया हे जे आहे हे इलेक्शन कमिशनकडे का बसत नाही आणि तिथे ऑल सगळ्यात पॉलिटिकल रजिस्टर्ड रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीजना बोलवल्या जातं. त्या रजिस्टर्ड रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीचं रेझोल्युशन इलेक्शन कमिशनच्या बैठकीमध्ये झालं की बॅलेटमध्ये घ्यायचं आहे, तर majority of the registered recognise party जे सांगतील ती पद्धत असताना इलेक्शन कमिशनला बाइंडिंग आहे. पण हा मार्ग अजून इंडिया हे का स्वीकारत नाही हा मोठा प्रश्न आहे. म्हणून मी म्हटलं की वाघ म्हटला तरी खातो आणि वाघोबा म्हटला तरी खातोय.
एकंदरीत इंडियामध्ये जे आहे घटक पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एकमत होत नाहीये म्हणून हा सगळा घोळ होत आहे किंवा
ते ते मी काय म्हणालो की वाघ म्हटलं तरी खातो आणि वाघोबा म्हटलं तरी खातो. त्याच्यामुळे असताना हिंमत दाखवली पाहिजे की मी लढणार, जे व्हायचं ते होईल.
म्हणजे ते भी म्हणजे ते भीतात आहे असं तुम्हाला वाटतंय?
मी अजून तसं नाही म्हणालो.
तुमचं म्हणणं आहे सर, इलेक्शन कमिशनच्या बैठकीमध्ये या सगळ्या जे इंडिया अलायन्समधले सगळे घटक पक्ष आहेत त्यांनी ती बाजू मांडायला पाहिजे.
सगळे घटक पक्ष आहेत, त्यांनी तिथे बाजू मांडली पाहिजे की हे जर घेणार असाल then we will participate, हे जर घेणार नसाल तर we will not participate. आणि ती आत्तापासून प्रक्रिया सुरुवात केली पाहिजे, not at the time of election.
हम्म.
याचं कारण की इलेक्शन कमिशनला सुद्धा तुम्हाला डिसाईड द्यायला वेळ द्यावा लागतो. तुम्ही पंधरा दिवस इलेक्शनला आणि तुम्ही म्हणणार आहात की नाही आम्हाला आता असताना बॅलेटवरती यायचं आहे, त्या ह्याला इलेक्शन कमिशन बाइंडिंग राहणार नाही, कारण का his first duty is to conduct the election. आणि कायद्याच्या ह्याच्यामध्ये कंटिन्युटी ऑफ the house हा बऱ्याच जजेसना सुद्धा लक्षात येत नाही. Continuity of the house is most important. ती कंटिन्युटी नसेल तर जुन्या कामकाजाचा नव्या कामकाजाचं लिंकेज राहत नाही. त्याच्यामुळे इलेक्शन कमिशन काय म्हणतो की जुनं सभागृह पंधरा फे मार्चला संपणार असेल तर मला असणारा पहिल्या आठवड्या, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये नवीन सभागृह गठीत करून त्यांचं गॅझेट करून that is my responsibility आणि म्हणून मी तुमचं ऐकणार नाही, हे तो सहज म्हणू शकतो आणि त्याला कोणी कंपेल करू शकत नाही.
झालं पाहिजे.
तुम्ही आत्तापासून त्याला कंपेल केलं तर त्याला काय वेळ आहे ते डिसाईड करण्याचा.
सर, मेजॉरिटी ऑफ रजिस्टर्ड पार्टीने जर म्हटलं की आम्ही बॅलेटवर आम्हाला पाहिजे निवडणूक आणि त्यांनी घेतली नाही निवडणूक आयोगाने, तर अशा वेळी निवडणूक आयोग रद्द करू शकते का निवडणूक?
आज निवडणुका कधीच रद्द होत नाही, पण तेवढी डेअरिंग कुठलाच करणार नाही. No commissioner will take that daring. याचं कारण की मग त्याचा राजीनामा मागण्याची प्रक्रिया सुरुवात होईल.
अच्छा.
पण सर, पुन्हा हा प्रश्न येतो, आता जे बहुमताचं जे निवडणूक आयोगाचं झालं आहे, उद्या हे मिटिंग झाली समजा अशी, इंडिया आघाडी लोक गेले आणि आयुक्त असा निवडला गेला तर आणि बहुमत जर त्यांच्या बाजूला असलं,
गोष्ट असं आहे की पब्लिक ओपिनियन हा जो आहे आणि समजा तीस पॉलिटिकल रेकग्नाइज पार्टीज आहेत, या तीस रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीजपैकी पंचवीस रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टींनी सांगितलं की आम्हाला बॅलेटनी पाहिजे, that decision is bound binding.
Election commission
तर इंडिया आघाडीकडे आता अठ्ठावीस,
पाच जण पाच जणांनी जर म्हटलं, that is not binding.
होणार नाही Majority.
Sir, India आघाडीकडे आता अठ्ठावीस पक्ष आहेत आणि इंडियाकडे बेचाळीस पक्ष आहेत.
ते रेकग्नाइज मी म्हणतोय,
नोंदणीकृत नोंदणीकृत नोंदणीकृत.
रेकग्नाइज मी म्हणतोय त्याच्यामध्ये जे रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीज आहेत, not registered political party, recognise political parties मधले जे आहेत ते कॉन्स्टिट्यूट the bulk. उरलेले रजिस्टर्ड आहेत, त्यांच्याकडे मतदान आहे, नाही असं नाही, पण ज्याला रुलिंग म्हणून आपल्याला म्हणता येईल ते रुलिंग म्हटलं म्हणजे रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीज आहेत ते. त्याच्यामध्ये त्यांच्यापैकी समजा तीस जण आहेत असं धरून चालू, पंचवीसनी म्हटलं नाही we want ballot, बॅलेटच घ्यावं लागेल तुम्हाला.
Thank you sir.
Thank you.